नमस्कार. अनेकांच्या मनात ना हा प्रश्न नेहमी असतो. आपल्या ग्रामपंचायतीला जो पैसा मिळतो गावाच्या विकासासाठी, तो नेमका कुठे वापरला जातो?
हो, म्हणजे रस्ते, पाणी, शाळा या कामांवर तो खरंच खर्च होतो का? कसा तपासायचा हा सगळा हिशोब?
अगदी. हा प्रश्न खूप महत्वाचा आहे आणि वर्षानुवर्ष लोकांना वाटायचं की हे कळणं खूप अवघड आहे.
खरंय. आणि गावाच्या विकासासाठी सरकारकडून येणारा निधी काही लहान नसतो, तो खूप मोठा असतो.
बरोबर.
आणि तो योग्य प्रकारे, म्हणजे पारदर्शकपणे वापरला जातोय की नाही हे जाणून घेण्याचा अधिकार खरं तर प्रत्येक नागरिकाला आहे.
नक्कीच.
आणि चांगली गोष्ट काय माहितीये, आता तंत्रज्ञानामुळे ना ही माहिती मिळवणं खूप सोपं झालं आहे. पूर्वीसारखं राहिलं नाहीये आता.
अगदी. आणि म्हणूनच आज आपण यावरच बोलणार आहोत. ग्रामपंचायत निधी वापराच्या ऑनलाईन तपासणी पद्धती कोणत्या आहेत, त्यासाठी कोणती साधनं उपलब्ध आहेत, याचा आपण आज सखोल आढावा घेऊया. आपल्याकडे जी माहिती आहे त्यानुसार काही सरकारी पोर्टल्स आणि ॲप्स यात खूप महत्वाची भूमिका बजावतात.
हो.
तर सुरुवात करूया सगळ्यात महत्वाच्या साधनापासून, eGramSwaraj.
हां, eGramSwaraj.
याची वेबसाईट आहे egramswaraj.gov.in आणि याच नावाचं मोबाईल ॲपसुद्धा उपलब्ध आहे.
हो, हे खरेच एक महत्वाचं व्यासपीठ आहे. वापरायला पण तसं सोपं आहे. म्हणजे आपलं राज्य, मग जिल्हा, तालुका आणि गाव निवडायचं.
आणि मग आर्थिक वर्ष निवडायचं, बरोबर?
हो, बरोबर. आपल्याला ज्या वर्षाची माहिती हवी आहे ते वर्ष निवडायचं. मग तिथे माहिती मुख्यत्वे दोन भागात दिसते. एक म्हणजे अप्रूव्ड ॲक्टिव्हिटीज.
म्हणजे मंजूर झालेली कामं.
हो, ग्रामपंचायतीने कोणत्या कामांना मंजुरी दिली आहे त्याची पूर्ण यादी. आणि दुसरा भाग असतो फायनान्शियल प्रोग्रेस, आर्थिक प्रगती.
आणि हा फायनान्शियल प्रोग्रेस भाग महत्वाचा आहे, नाही का?
हो.
इथे काय दिसतं नेमका?
बरोबर. इथे सगळा हिशोब असतो. फायनान्शियल प्रोग्रेसमध्ये आपल्याला त्या आर्थिक वर्षात पंचायतीला एकूण किती निधी मिळाला, म्हणजे रिसीट. त्यापैकी किती खर्च झाला, म्हणजे एक्सपेंडिचर.
आणि महत्वाचं म्हणजे कोणत्या सरकारी योजनेअंतर्गत किती निधी आला आणि कोणत्या कामावर किती खर्च झाला.
म्हणजे एकदम तपशीलवार माहिती.
हो, अगदी तपशीलवार हिशोब मिळतो.
थोडक्यात काय, तर गावाच्या जमा खर्चाचा पूर्ण ताळेबंद इथे आपल्याला बघता येतो.
म्हणजे पैशांचा विनियोग कसा होतोय यावर लक्ष ठेवणं सोपं होतं यामुळे.
अगदी. पारदर्शकतेसाठी हे खूपच महत्वाचं पाऊल आहे.
हे झालं eGramSwarajबद्दल. याशिवाय आणखी एका ॲपचा उल्लेख आपण करायला हवा, मेरी पंचायत.
हो, मेरी पंचायत ॲप.
हे गुगल प्ले स्टोअरवर उपलब्ध आहे. यात काय वेगळेपण आहे eGramSwarajपेक्षा?
बरं. मेरी पंचायत ॲपमध्ये सुद्धा बरीचशी माहिती eGramSwaraj सारखीच मिळते.
जसं की निधीचा वापर म्हणजे फंड युटिलायझेशन, पंचायतीचं बजेट काय आहे, बँक खात्यांची माहिती आणि गावात कोणती विकास कामं चालू आहेत किंवा कोणती पूर्ण झाली आहेत, हे सगळं दिसतं. पण याचं एक खास वैशिष्ट्य आहे जे मला खूप महत्वाचं वाटतं, ते म्हणजे सोशल ऑडिटची सोय.
सोशल ऑडिट म्हणजे काय नेमकं?
यात गंमत अशी आहे की नागरिक स्वतः, म्हणजे गावातले लोक, गावात झालेल्या किंवा सुरू असलेल्या विकास कामांचे फोटो किंवा अगदी व्हिडिओ त्या ॲपवर अपलोड करू शकतात.
अरे वा!
आणि फक्त फोटो नाही, तर त्या कामाच्या गुणवत्तेवर आपलं मत पण नोंदवू शकतात.
म्हणजे एक प्रकारे नागरिकच कामावर देखरेख ठेवू शकतात.
अगदी, अगदी तसंच. यामुळे काय होतं, कामाच्या प्रत्यक्ष गुणवत्तेवर एक प्रकारचा सार्वजनिक दबाव किंवा अंकुश राहतो.
हे खूपच छान आहे.
आणि समजा कामाबद्दल काही तक्रार असेल तर ती नोंदवण्याची सोयही याच ॲपमध्ये आहे. त्यामुळे नागरिक फक्त माहिती मिळवत नाहीत, तर ते प्रत्यक्ष प्रक्रियेत सहभागी होऊ शकतात. कामाचा दर्जा सुधारावा यासाठी आग्रह धरू शकतात.
हे खरंच खूप महत्वाचं आहे. म्हणजे सहभागातून विकास. ह्या दोन मुख्य साधनांव्यतिरिक्त आणखी काही प्रणाली आहेत ज्या महत्वाच्या आहेत, जसं की PFMS, Public Financial Management System, pfms.nic.in.
हो, PFMS ही प्रणाली सुद्धा खूप महत्वाची आहे, विशेषतः निधी वितरणात पारदर्शकता आणण्यासाठी.
अच्छा, कसं काम करते ही?
यातून निधी कसा वितरित होतोय, म्हणजे सरकारकडून पंचायतीकडे, पंचायतीकडून वेंडरकडे, यावर थेट लक्ष ठेवता येतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या प्रणालीतून कामांचे पैसे थेट वेंडर्सच्या किंवा कंत्राटदारांच्या बँक खात्यात जमा होतात.
ओ, म्हणजे मध्ये कुणी नाही.
बरोबर. यामुळे मधल्या टप्प्यात होणारे गैरव्यवहार किंवा कामाला होणारा उशीर याला खूप मोठा आळा बसतो. कामाचं बिल मंजूर झालं की पैसे थेट संबंधितांपर्यंत पोचतात. आणि आता eGramSwaraj सुद्धा PFMSशी जोडलं गेलंय. त्यामुळे हा निधीचा संपूर्ण प्रवाह जो आहे तो जास्त सुकर आणि पारदर्शक झालाय.
म्हणजे तंत्रज्ञानाचा वापर करून हे गळती थांबवण्याचा एक चांगला प्रयत्न दिसतो इथे. छान. आणखी एका प्रणालीचा उल्लेख आपल्या स्रोतांमध्ये आहे, ऑडिट ऑनलाईन. हे काय आहे?
हो, ऑडिट ऑनलाईन हे व्यासपीठ आहे ग्रामपंचायतीच्या आर्थिक व्यवहारांचं अधिकृत ऑनलाईन लेखापरीक्षण म्हणजे ऑडिट करण्यासाठी.
अच्छा, ऑनलाईन ऑडिट.
हो, यामुळे हिशोबात काही चुका असतील किंवा काही अनियमितता असेल तर ती वेळेत लक्षात येते. एकंदरीत आर्थिक शिस्त लागते पंचायतीला.
हे सगळं खूप उपयुक्त आहे. पण समजा ही सगळी ऑनलाईन माहिती बघूनही काही शंका आल्या मनात किंवा अजून तपशील हवा असेल एखाद्या कामाबद्दल, तर नागरिकांसाठी दुसरे मार्ग आहेत का?
नक्कीच आहेत. म्हणजे हे ऑनलाईन झालं म्हणून पारंपरिक मार्ग बंद झाले असं नाहीये. सर्वात महत्वाचा मार्ग म्हणजे ग्रामसभा.
प्रत्येक ग्रामसभेत पंचायतीला आपला जमा खर्च मांडावाच लागतो. तो त्यांचा कायदेशीर ऑब्लिगेशन आहे. तिथे नागरिक थेट प्रश्न विचारू शकतात, हिशोब मागू शकतात. आणि समजा तिथे समाधानकारक उत्तर मिळालं नाही किंवा अजून लेखी माहिती हवी असेल, तर माहिती अधिकाराचा वापर करता येतो. RTI टाकून थेट ग्रामपंचायतीकडून लेखी स्वरूपात तपशीलवार माहिती मागवता येते. म्हणजे ऑनलाईन साधनं ही प्रक्रिया सोपी करतात, पण ग्रामसभा आणि RTI हे नागरिकांचे मूलभूत आणि प्रभावी अधिकार आहेतच.
हे अगदी स्पष्ट झालं. पण आता ही सगळी माहिती तपासताना एक थोडी चिंताजनक बाब पण समोर आली आपल्या चर्चेत, ती म्हणजे निधी वापराची समस्या.
हो, ही एक गंभीर बाब आहे खरं तर. अनेकदा असं दिसून येतं आणि आकडेवारी पण हे सांगते की ग्रामपंचायतींना आर्थिक वर्षात जेवढा निधी मिळतो तेवढा सगळा ते खर्चच करू शकत नाहीत.
असं होतं, म्हणजे निधी परत जातो?
हो, तो निधी वापरला न गेल्यामुळे सरकारकडे परत जातो. आता याचा अर्थ काय आहे, तर एकतर निधीचं नियोजन नीट होत नाहीये किंवा कामांच्या अंमलबजावणीत काहीतरी अडचणी आहेत. आणि विकासासाठी आलेला पैसा वेळेत न वापरला जाणं हे गावाच्या प्रगतीच्या दृष्टीने नक्कीच चांगलं नाही, नुकसानकारक आहे.
खरंय. म्हणजे थोडक्यात सांगायचं तर आजच्या काळात गावचा पैसा कुठे जातोय, कसा वापरला जातोय याचा हिशोब ठेवणं पूर्वीपेक्षा खूप सोपं झालंय.
निश्चितच.
eGramSwaraj आणि मेरी पंचायत सारखी साधनं नागरिकांना माहितीच्या माध्यमातून खरंच सक्षम करत आहेत.
अगदी. पण ही माहिती केवळ जाणून घेण्यापुरती मर्यादित नाहीये. यामुळे नागरिक सहभागाचा एक महत्त्वाचा मुद्दा समोर येतो. ही साधनं नागरिकांना त्यांच्या गावाच्या कारभारात जास्त सक्रियपणे भाग घेण्यासाठी प्रोत्साहन देतात, प्रश्न विचारण्यासाठी, पारदर्शतेची मागणी करण्यासाठी बळ देतात.
अगदी बरोबर. आणि शेवटी एक विचार करण्यासारखा मुद्दा नक्कीच उरतो की निधी पूर्णपणे खर्च न होता परत जाण्याची जी समस्या काही ठिकाणी दिसते, त्यावर जास्त गांभीर्याने विचार व्हायला हवा. ही जी ऑनलाईन माहिती आता उपलब्ध आहे, तिचा वापर करून गावासाठी आलेला निधी 100% आणि प्रभावीपणे वेळेत वापरला जाईल, यासाठी नागरिक म्हणून किंवा अगदी पंचायत स्तरावर अजून काय करता येईल?
हो, हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. यावर विचार व्हायला हवा.
या प्रश्नावर आपण सगळेच विचार करू शकतो आणि भविष्यात कृतीसाठी नक्कीच दिशा शोधू शकतो.